नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. रुग्णालय ओसंडले गर्दीने, दिव्यांग धोरणात बदल हवा. तपासणी होणार कशी? रुग्णालय व रुग्ण दोघांचीही होते कोंडी. डॉक्टरांच्या दालनासमोर रांग. लोकमत घटनास्थळी, लोकमत न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर. दिव्यांग प्रमाणपत्र काढण्यासाठी बुधवारी जिल्हा रुग्णालयात अक्षरशः गर्दी उसळत आहे. एकाच दिवशी ही प्रमाणपत्र देताना रुग्णालयाचीही दमछाक होते. तसेच अनेक व्यक्तींना तपासणीशिवाय गावी परतावे लागत असल्याने त्यांचेही हाल होत आहेत. दिव्यांग प्रमाणपत्र देण्याचा अधिकार जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय मंडळाला आहे. या तपासणीसाठी बुधवार हा वार निश्चित करण्यात आला आहे. या दिवशी खेडोपाड्यातून अनेक नागरिक या प्रमाणपत्रासाठी गर्दी करत आहेत. गत 2 बुधवारी शिबिरे न झाल्यामुळे या बुधवारी मोठी गर्दी होती. केस पेपर काढण्यासाठीच मोठी रांग होती. डॉक्टरांच्या दालनासमोरही रांगा लागलेल्या होत्या. हे प्रमाणपत्र काढण्यासाठी शासनाच्या संकेतस्थळावर पोर्ट अर्ज भरावा लागतो. हा अर्ज प्रमाणपत्र हवे असणाऱ्या व्यक्तींनी भरायचा असतो. हा अर्ज तालुका पातळीवरील कुठल्याही सेतू केंद्रात भरता येतो. पण अनेकजण तो जिल्हा रुग्णालयाबाहेरील झेरॉक्स केंद्रावरून भरत असल्यानेही तेथेही गर्दी होत असते. काही वेळा यात आर्थिक लूटही होते. काही व्यक्तींना दुपारपर्यंत केस पेपर देखील मिळू शकत नव्हता. एकाच दिवशी एवढ्या मोठ्या संख्येने गर्दी होत असल्याने एकाच दिवशी सर्व वैद्यकीय तपासण्या करणे रुग्णालयाला शक्य होत नाही. त्यामुळे अनेक रुग्णांना पुढील तारखांना तपासणीसाठी बोलवण्याची वेळ येते. यात लहान मुले, ज्येष्ठ व सर्वांना हेलपाटा मारावा लागतो. शासनाने उपाययोजना काढून त्यात सुलभता आणण्याची गरज झाली आहे. दिव्यांग प्रमाणपत्र काढण्यासाठी बुधवारी जिल्हा रुग्णालयात दिवसभर गर्दी झाली होती. तपासणीसाठी बुधवार हा वार निश्चित करण्यात आला असल्याने बुधवारी खेडोपाड्यातून अनेक नागरिकांनी गर्दी केली होती. नागरिक रांगेत होते. केसपेपर काढण्यासाठी नागरिकांची एकच धावपळ दिसून आली. अर्ज भरतानाही करतात लूट. दिव्यांग प्रमाणपत्र काढण्यासाठी अगोदर शासकीय संकेतस्थळावर पोर्टलवर भरावा लागतो हा अर्ज. हा अर्ज भरण्यासाठी फार तर 50 रुपयांपर्यंत शुल्क आकारायला हवे. तालुका सेतू केंद्रातही हा अर्ज भरता येईल, पण जिल्हा रुग्णालयाबाहेर हा अर्ज भरण्यासाठी काहीही पैसे उकळले जातात. रुग्णालयाबाहेरील काही लोक अर्ज भरून देताना प्रमाणपत्र देण्याचे आमिष दाखवून पात्र व्यक्तींकडून 5 ते 7 हजार रुपये उकळत असल्याचे प्रकार घडत आहेत. काय करता येतील उपाययोजना?
दिव्यांग व्यक्तींची अगोदर तालुका पातळीवरील आरोग्य रुग्णालयात प्राथमिक तपासणी करणे आवश्यक आहे. व्यक्ती दिव्यांग नसेल तर तसेच तपासणी होऊन त्यांना असे सांगता येईल. त्यामुळे असे लोक जिल्हास्तरावर येणारच नाहीत. 2. तालुका पातळीवरील तपासणीत व्यक्ती दिव्यांग आहे हे तेथील वैद्यकीय आरोग्य अधिकाऱ्यांना प्रथमदर्शनी दिसल्यास त्या व्यक्तींना तेथील शिफारसीने तारीख निश्चित करून जिल्हा पातळीवरील तपासणीसाठी बोलवणे आवश्यक आहे. 3. जिल्हा पातळीवरील तपासणीसाठीचे वेळापत्रक तालुका रुग्णालयातूनच ठरल्यास रुग्ण व रुग्णालय दोघांवरही ताण कमी होईल. तर बनावट दिव्यांगांना बसेल आळा. तालुका पातळीवरील तपासणी करूनच व्यक्तींना जिल्हा रुग्णालयात बोलवल्यास दिव्यांग नसणाऱ्या व्यक्तींना तेथेच अटकाव होऊ शकतो. यातून जिल्हा पातळीवरील ताण कमी झाल्यामुळे जे रुग्ण जिल्हास्तरावर येतील त्यांचा काटेकोर तपासणी करता येईल. दिव्यांग तपासणीसाठी गर्दी होते हे वास्तव आहे. आता शालेय मुलांची आम्ही तालुका पातळीवरील स्क्रीनिंग केली असून त्यांना विशिष्ट वेळा देऊन जिल्हा स्तरावर बोलवणार आहोत. तसेच इतर व्यक्तींबाबत करता येईल का त्याबाबत विचार केला जाईल. डॉक्टर संजय घोगरे, जिल्हा चिकित्सालय. एवढे लोक दिव्यांग कसे? जिल्हा रुग्णालयात बुधवारी होणारी गर्दी पाहून एवढे लोक दिव्यांग कसे असा प्रश्न निर्माण होतो. दिव्यांगांसाठी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ असतो. प्रवासात सवलत असते. दिव्यांगांसाठी विशेष निधी व आरक्षण असते. या सुविधांचा लाभ घेण्यासाठी अनेक नागरिक दिव्यांग प्रमाणपत्रासाठी अर्ज करत आहेत. वयोमानामुळे कमी ऐकू येते अथवा कमी दिसते असेही लोक अर्ज करत आहेत. धन्यवाद. नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. दिव्यांग वैश्विक ओळखपत्र नसल्याने 21 कर्मचारी निलंबित. लोकमत न्यूज नेटवर्क, यवतमाळ. जिल्हा परिषद शासनाने विहित कालावधीत बहुतांश कर्मचारी दिव्यांगांचे वैश्विक ओळखपत्र म्हणजेच UDID card सादर करू शकले नाहीत अशा 21 कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कार्यवाही करण्यात आलेली आहे. शुक्रवारी मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी घेतलेल्या निर्णयाने या जिल्हा परिषद वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दिव्यांग व्यक्तींचा हक्क अधिनियम 2016च्या अनुषंगाने दिव्यांगांचे सक्षमीकरण करणे तसेच अधिनियमान्वये प्राप्त झालेले लाभ प्राप्त लाभार्थीपर्यंत पोहोचवणे अभिप्रेत आहे. ऑफलाईन प्रमाणपत्र सादर करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नोटीस बजावून खुलासा सादर करण्याचे निर्देश दिले होते.
नोटीस देऊनही पूर्तता न करणाऱ्यांवर कारवाई. शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, बांधकाम विभाग, सामान्य प्रशासन विभाग, समाज कल्याण विभाग, वित्त आदी विभागातील दिव्यांगांच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्यासाठी CEO Mandar Patki यांनी सप्टेंबर महिन्याच्या अखेर 2 दिवस पडताळणीची मोहीम हाती घेतली होती. त्यामध्ये 447 दिव्यांग प्रमाणपत्रांपैकी 382 ऑनलाईन आणि 65 ऑफलाईन असल्याचे आढळून आले. धन्यवाद.